संगमनेर तालुक्यातील आश्वी पोलीस स्टेशन हद्दीमधील कनोली या ठिकाणी वास्तव्यास असणारे दीपक दादाहरी बलसाने यांनी फायनान्स कंपनीच्या जुलमी वसुलीला कंटाळून आपल्या राहत्या घरामध्ये गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली आहे. दीपक बलसाने यांनी काही दिवसांपूर्वी दुचाकी फायनान्स करून खरेदी केली होती. या दुचाकीचे काही हप्ते थकले होते, त्यामुळे कंपनीच्या वसुली करणाऱ्यांनी बलसाने यांना दमदाटी केली आणि मारहाण करून वसुली करण्याचं त्यांचं काम सुरू होतं. वारंवार फायनान्स कंपनीकडनं त्यांचं शोषण होत होतं आणि या जाचाला कंटाळून दीपक बलसाने यांनी आपली जीवनयात्रा संपवली आहे. या गुन्ह्यामधील आरोपींना तात्काळ अटक करून कडक शासन व्हावं या मागणीसाठी नातेवाईक आणि मित्रपरिवारानं मोठी गर्दी केली होती. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही अंत्यविधी करणार नाही असे नातेवाईकांनी यावेळी म्हटलं आहे. दरम्यान नातेवाईकांचा संताप अनावर झाला होता.
मी ना बजाज फायनान्सकडून गाडी घेतली होती मेवण्याच्या नावावर, होंडाची पद्मावती शोरूममधून. तर गाडीचा एक हप्ता थकला होता पहिलाच, तो पण भरला. त्यांनी पहिल्या दिवशी पण गाडी ओढली होती मला फायनान्सर, ते एजंट लोक आहे ना त्यांनी. तर तो शेखर म्हणून आहे, शेखर दत्तात्रय, अकोला नाक्यावर तिकडं त्याचं ऑफिस आहे जणू आणि त्याचा एक मॅनेजर आहे. तर त्यांनी पहिल्या दिवशी पहिल्या हप्त्याला गाडी ओढली होती. मी दुसऱ्या दिवशी पैसे म्हणून त्यांनी पैसे दिले होते. परत त्याच्यावर 3 महिन्यानं गाडीचा हप्ता थकला, तर त्यांनी माझ्याकडून गाडी ओढून दिली. अशीच मला काय वाटलं बा गोल्डन लावते, दुसऱ्या दिवशी 2-1 दिवसात पगार झाले हो, मी गाडी सोडून आणेन. पण त्यांनी काय मला गाडी दिली नाही. त्यांनी गाडी जमा केली, मेवण्याकडून सह्या बिया घेतल्या, गाडी जमा करून घेतली. मेवण्याला माहीत नसल्यामुळे त्यांनी सह्या बिया करीत सह्या आरशी पुस्तक वगैरे देऊन टाकली. शोरूमला गाडी होती, ॲक्सिडेंट झाला होता म्हणून डायरेक्ट. तर मी गेलो परवा दिवशी त्यांच्याकडं, 4, 5, 6 दिवस झाले असं दिवस झाले. तर त्यांनी गाडी डायरेक्ट आहे ना मला म्हणे 90,000 रुपये भर, फायनान्स 5,000 87,000 काहीतरी, बाकीचे पैसे भर. मी ते पैसे पण भरले. त्यांचा मॅनेजर तो वाळकुटा मॅनेजर आणि तो शेखर, त्यांच्याकडे 90,500 रुपये दिले पण मी कॅश. माझं गोरं ओपलं ते पैसे पण दिले, शेळी ओपली पैसे दिले, दोन्ही पण जनावर ओपले आणि माझे पैसे पर्सनल. तर मी सारखा चकरा मारतो 4-5 दिवसापासून, ते मला काही गाडी माझ्या ताब्यात देत नाही. ते म्हणते तू असं बोलला तसं बोलला, त्याच्यामुळे माझी गाडी देत नाही. भले मी काही ते वाकडं बोललो असून ठीक आहे, पण मी त्यांनी माझ्याकडून 90,500 पण घेतले आणि मला गाडी पण देईना, पैसे पण मागं द्यायना. वरती रिपोर्ट नाही हेडला त्यांचा. मी हेडला फोन करतो, हेडचा फोन पण लागत नाही. मी वैतागलो, त्याच्यामुळे मी फाशी घेतली. मला याच्यात काही तथ्य नाही, कारण मला जायला यायला गाडी नाही, पायी पायी हिंडतो, कधी पायी पायी चालायची सवय नसल्यामुळं पैसे पण माझे नाही दोघे पण, त्याच्यामुळे मी फाशी घेतलो.
बस, माझा कोणता तकलीफ नाही, एवढीच मला एक तकलीफ आहे.
आज आमचे समाज बांधव दीपक भाऊ बलसाने यांनी अक्षरशः फायनान्स कंपनीला कंटाळून त्यांची आत्महत्या करून घेतली आहे. तरी इथलं प्रशासन, पोलीस प्रशासन असो, इतर प्रशासन असो, ह्या गोष्टीची कुणीही दखल घेत नाही. जर आमच्या भावाला न्याय मिळाला नाही तर लहुजी शक्ती सेना ही महाराष्ट्रभर आंदोलन छेडणार आहे. आणि जर कुणी ह्या कारवाई न करण्यामध्ये टाळाटाळ करत असेल, पोलीस प्रशासन असो कुणी असो, त्यांच्यावर सुद्धा निलंबनाची कारवाई ही लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. कारण आज जर आमच्या भावाला न्याय मिळाला नाही तर आम्ही रस्ता रोकोसुद्धा इथं करणार आहोत. त्याचं निवेदन आम्ही देणार आहोत आणि आमच्या भावाला हा लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे, आमची एवढीच मागणी आहे. आणि पूर्ण महाराष्ट्रातून लहुजी शक्ती सेनेचे सर्व कार्यकर्ते व सर्व संघटनेतील पदाधिकारी या गोष्टीचा पाठपुरावा नक्कीच करणार आहे. एवढं.
काल 5:30च्या सुमारास दीपक दादाहरी बलसाने या आमच्या कार्यकर्त्यांनी आत्महत्या केली, गळफास घेऊन आत्महत्या केली. खऱ्या अर्थाने ज्यावेळेस त्यांनी आत्महत्या केली त्याच्यानंतर त्याच्या खिशामध्ये सुसाईड नोट निघाली आणि त्या सुसाईड नोटमध्ये त्यांनी लिहून ठेवलं की बजाज फायनान्स कंपनी आणि गोल्डन बिअर बारवाला या लोकांच्या त्रासाला कंटाळून मी या ठिकाणी आत्महत्या करत आहे. गेली अनेक दिवसापासून त्यांनी सातत्याने बजाज फायनान्सचं कर्ज भरूनसुद्धा त्यांना गोल्डन सिटीमध्ये, गोल्डन बारमध्ये बोलवलं गेलं आणि जबर मारहाण 2 दिवसापूर्वी झाली. आणि त्यानंतर शेखर पवार आणि त्याच्या इतर साथीदारांनी
गाडी ओढून नेली.
इतर साथीदारांनी त्यांना तसेच शेखर पवार आणि त्याच्याबरोबरचे इतर साथीदारांनी त्यांना या ठिकाणी आत्महत्यास त्याला प्रवृत्त केलं. खऱ्या अर्थाने आमच्या या कार्यकर्त्याचा खऱ्या अर्थाने जीव गेलेला आहे. या लोकांच्या छळाला कंटाळून त्यांनी आत्महत्या केलेली आहे. प्रशासनाला आमची एक विनंती आहे की आपण त्वरित या ठिकाणी आज 24 तास या घटनेला उलटून जाते आहे, तरी आश्वी पोलीस स्टेशनसारखं पोलीस स्टेशन गुन्हा दाखल करून घ्यायला अजूनही या ठिकाणी कुचराई करते. खऱ्या अर्थाने याच्यामध्ये कुठला नेमके राजकीय या ठिकाणी कुणाचा दबाव आहे का किंवा पोलीस स्टेशन कुणाच्या आरोपीला पाठीशी घालते का, हा संशय या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या मनात निर्माण झालेला आहे. या ठिकाणी एक तासाच्या आत जर आश्वी पोलीस स्टेशननी गुन्हा दाखल नाही केला तर लहुजी सेनेच्या वतीनं प्रचंड आंदोलन या संगमनेर शहरात, तालुक्यात, जिल्ह्यात नव्हे राज्यात या ठिकाणी महाराष्ट्रभर आंदोलन छेडले जाईल, याचं या ठिकाणी आम्ही आव्हान या ठिकाणी सरकारला करतो आणि लवकरात लवकर खऱ्या अर्थाने त्या आमच्या दीपकला या ठिकाणी न्याय मिळावा असं या ठिकाणी मी या ठिकाणी सांगतो.
सचिन खरासी, 24 तास, अकोले.
Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.